पूर्ण गल्ली जागी झाली पाहिजे. ही नितीन मिसळ तयार झालेली आहे. टेस्ट अशी बनवली की जशी मिसळ संपत येईल तसं तो तुम्हाला तोंडाला तिखटपणा जाणवत जाणार.
अच्छा.
तर सुरुवातीला तिखट नाही लागणार. आता जर तुम्हाला स्मेल यायला चालू होणार या एक पाच मिनिटात, या स्मेलनी अखंड ही गल्ली जागी झाली पाहिजे. खास करून नितीन मिसळ हा हा ब्रँडच एक करायचा आहे मला की लोकांना कोल्हापूरमध्ये आल्यानंतर की कुठं जायचं आहे मिसळ खायला तर नितीन मिसळ जवळ जायचं आहे. पाव म्हणजे सर हा साईड पाव म्हणतात त्याला.
अच्छा.
हे कोल्हापूरमध्ये हे जे बहुत क्रेज आहे जी एकदम की हा एक साईडनी पूर्ण भाजलेला असतो, जसं की आपलं बटर टोस्ट.
हां, हां, हां. हां, हां, हां.
हा मिसळबरोबर किंवा वड्याबरोबर हा खाणारा वर्ग हा वेगळाच आहे आणि ह्याच्याबरोबर जी टेस्ट आहे ही तुम्ही पण एकदा करून बघा. कोल्हापूरचा माणूस हा कुठेही जाऊ दे, पण खाण्याच्या बाबतीत जर का तुम्ही वेगळं काही दिलं त्याला, चुकीचं दिलं तर हा तोंडावर बोलून दाखवणारा माणूस आहे.